हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्व सुख देवो. मी मनोरंजनासाठी थोडासा प्रयत्न करते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि गोड कमेंट करा. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेत सुरुवात पार्थ आणि काव्या पतंग उडवत असतात. पतंग उडवत असताना दोघांचा पतंग संगच कट होतो. काव्या म्हणते, बघितले देशमुख, प्रेमात पडले की दोघं एकत्र पडतात. काव्या म्हणते, ठीक आहे ना देशमुख, मला आणि माझ्या पतंगाला दोघांनाही तुमच्या हातून कटणंसुद्धा मंजूर आहे. हे बघून वसुआत्या आणि रम्याचा चांगला जळफळाट होतो. पार्थ तेथून निघतो तर काव्या म्हणते, अहो ऐका ना पार्थ देशमुख, संक्रांतीच्या शुभेच्छा तरी द्या. पार्थ म्हणतो, संक्रांतीच्या शुभेच्छा. काव्या म्हणते, काही ऐकायला नाही येत. पुन्हा म्हणतो, संक्रांतीच्या शुभेच्छा. काव्या म्हणते, काही ऐकायला येत नाही. पार्थ मोठ्याने ओरडतो, मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. काव्या, तुम्हाला आता ऐकू आलं का? काव्या म्हणते, आता तुमचा आवाज अख्ख्या युनिव्हर्सपर्यंत पोहोचला. सगळे हसतात. पार्थ काहीतरी म्हणायला तोंड उघडतो तर काव्या त्याच्या तोंडात तिळगुळ देते. काव्या म्हणते, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. सगळे हसतात. युग म्हणतो, काय दादा गोड आहे ना तिळगुळ? मालिनी काव्याजवळ येते आणि गोड हसतात दोघीजणी. रम्या म्हणते, खूप झालं आता ह्या काव्याचा, हिचा बंद काहीतरी बंदोबस्त करायला हवा. दुसऱ्या सीनमध्ये नंदिनी आणि जीवा एकत्र तिळगुळाचे लाडू बनवत असतात. गरम गरम गुळाच्या पाकात काव्या हा जीव नंदिनी हात घालते आणि तिचा हात भाजतो. जीवा म्हणतो, काय करते, सरळ हात घातला बघ. आणि दोघे एकमेकाकडे बघतात. जीवा नंदिनीचा हात हातात घेतो, पण नंदिनी त्याच्या हातातून हात सोडून घेते. जीवा म्हणतो, अगं असा सरळ हात घालायचा नाही, हे बघ तूप आणलंय मी, असं छान तूप घ्यायचं, असं हाताला लावायचं आणि मग. नंदिनी म्हणते, हो बाबा, तुम्हाला सगळं येतं, तुम्ही ग्रेट आहात, मला नाही येत. जीवा म्हणतो, मी आहे ना, मी सगळं शिकवीन तुला. माझा जन्म कशाला झालाय तुला शिकवण्यासाठी. आज मी मकर संक्रांतीच्या दिवशी नवरा शिकवीन बायकोला तिळगुळ करायला. जेव्हा नंदिनीच्या हातात तिळगुळ देतो आणि लाडू बनवायला सांगतो. नंदिनीला त्याचा लाडू बनवायला जमत नाही. जीवा म्हणतो, काय तिळगुळ असो किंवा नातं, त्यावर फार जोर द्यायचा नाही, त्याचा आकार त्याला आकार येतो द्यायचा तर त्याला आकार येत नाही. दोघेही लाडू बनवतात. जीवा म्हणतो, जोडीने केलं तर सर्व जमतं. नंदिनी म्हणते, म्हणजे? तो म्हणतो, काही नाही. जीवा मनातल्या मनात म्हणतो, हळूहळू अबोला मिटतोय आपल्यातला. जीवा तिळगुळ घ्या गोड गोड बोला. नंदिनीला लाडू भरवतो. पुढे पुढील सीनमध्ये रम्या आणि वसुआत्या घरात येतात. रम्या म्हणते, बास बास, आता डोक्यात गेली ही काव्या, बघितलं ना काय करत होती, तिचे दात पाडते. वसुआत्या म्हणते, रम्या जरा शांत हो, चिडचिड कमी करशील का तू रम्या? रम्या म्हणते, कशी शांत होऊ, बघितलं ना आता वर. तेवढ्यात रम्याला कंपनीतून फोन येतो. रम्या, ऑफिसमधून कशाला फोन येतो? वसुआत्या, स्पीकरवर टाक, मलाही ऐकायचं. रम्या, तिकडनं आवाज येतो, पार्थ सर कुठे? रम्या म्हणते, गेला वर. वसुआत्या म्हणते, काय बोलती रम्या? रम्या म्हणते, अगं गच्चीत गेलाय ना, काम होतं. तिकडनं आवाज येतो, काम होतं. पार्थ सरांचा फोन केव्हाचा ट्राय करतोय मी, घरातला फोन पण बंद येतोय. वसुआत्या म्हणते, असं काय झाले? तिकडं तिकडनं आवाज येतो, आर्किटेक्चरचे अवॉर्ड्स जाहीर झाले आहेत, त्यात पार्थ सरांचं नाव आहे. रम्या आणि वसुआत्या खुश होतात आणि म्हणतात, त्याला अवॉर्ड्स मिळायलाच पाहिजे. रम्या म्हणते, ओके ओके तू ठेव, मी पार्थ सरांना सांगते.
रम्या म्हणते, गेले वर्षभर मी पार्थबरोबर काम केलं म्हणजे त्याला जेव्हा अवॉर्ड मिळेल तेव्हा तो माझं नाव घेईल ना? वसुआत्या म्हणते, घेईल गं, नक्की घेईल. आणि तुला खरं सांगू का, मला ना असं वाटतं की हा अवॉर्ड पार्थला नक्की मिळणार आणि अवॉर्ड घेताना तो तुझा उल्लेख करणार. प्रोफेश प्रोफेशनल आहे गं पार्थ आणि मायाळूसुद्धा. रम्या म्हणते, म्हणून तर तो मला आवडतो. वसुआत्या म्हणते, म्हणूनच मला एक आयडिया सुचली. रम्या म्हणते, कसली? वसुआत्या म्हणते, ज्या दिवशी अवॉर्ड मिळेल ना त्या दिवशी पार्थ स्वतःहून काव्याला घरातून बाहेर काढेल अशी आयडिया. रम्या म्हणते, काय सांगते? अगं सांग सांग मला पटकन लवकर सांग. वसुआत्या म्हणते, मला मान्य आहे आजची संक्रांत वाया गेली. लवकरच मी काव्याच्या आनंदावर संक्रांत आणणार हे नक्की. दुसऱ्या सीनमध्ये जीवा डिलिव्हरी बॉयला सांगत असतो, हे नीट घेऊन जा, सावकाश जा. आणि काय रे, ह्या एरियात तू एकटाच डिलिव्हरी बॉय आहे का? तो काही बोलणार तर जीवा म्हणतो, काही सांगू नको, जा. नंदिनी येते तेथे. नंदिनी जीवाला म्हणते, काय झालं, काय म्हणतो? जीवा म्हणतो, काही नाही, डिलिव्हरी आला होता, बडे भैयांसाठी एक गंमत पाठवली. नंदिनी नंदिनी म्हणते, काय गंमत पाठवली? जीवा म्हणतो, तुला काय सांगू, ते आमचं सिक्रेट आहे. नंदिनी म्हणते, तुमच्या बडे भैयांसाठी काय गंमत पाठवली याचा अंदाज मी लावू शकतो. जीवा म्हणतो, सांग बरं काय पाठवलं? नंदिनी म्हणते, मी तरी का तुम्हाला सांगू? जीवा म्हणतो, हमारी बिल्ली हमी से म्याव. असं हे असं झालं स्टुडंट प्रिन्सिपलला शिकवल्यासारखं. नंदिनी म्हणते, हे सगळं ठीक आहे, पण आज संक्रांतीच्या दिवशी तुम्ही टीचर होऊन मला जे तिळगुळ करायला शिकवले त्याबद्दल thank you. आजची आजची संक्रांत खूप गोड झाली. जीवा म्हणतो, संक्रांत संपली कुठं अजून? जीवा सरप्राईज म्हणतो तेवढ्यात दरवाजात बायका आलेल्या असतात. त्या पण म्हणतात सरप्राईज. जीवा म्हणतो, यस. या मोहित्यांच्या घरात हा सग देशमुख तुम्हा सगळ्यांचं जोरदार स्वागत करतो. सगळे हसतात. बायकांमधून एकजण म्हणते, हा जीवा म्हणजे ना एक अजबच रसायन आहे. कधीही बघा नेहमी उत्साही. त्यातलं एक जण म्हणते, नंदिनी आई कुठं दिसत नाही? नंदिनी, हा ते बाहेर गेले जरा. त्यातले एकजण म्हणते आणि सगळे हसतात. नंदिनी जीवाला म्हणते, हा सगळा काय प्रकार आहे? जीवा म्हणतो, माझी आई म्हणते लग्नानंतर. नंदिनी लगेच म्हणते, होईलच प्रेम. जीवा म्हणतो, ते तर होईलच, पण हेही म्हणते लग्नानंतर सवाष्ण बाईचं हळदी कुंकू व्हायला पाहिजे. नंदिनी म्हणते, म्हणून तुम्ही या सगळ्यांना हळदी कुंकाला बोलवलं? जीवा म्हणतो, चिडतेस कशाला, कुठला नवरा असं करतो का? नंदिनी म्हणते, माझा नवरा. तुम्ही ह्या सगळ्या बायकांना इथे हळदी कुंकाला बोलवलं आणि घरात वाणच नाही. जीवा म्हणतो, वाण हे काय असतं? नंदिनी म्हणते, कहर आहात तुम्ही. मी म्हणाले होते की आजची संक्रांत किती गोड झाली, पण नाही, माती खाल्ली नाही तर जीवा कसले. बायकांमधून आवाज येतो, नंदिनी काय गं, आम्ही चुकीच्या वेळेस आलो का? सगळे हसतात. हे जीवा आले आणि दुसऱ्या सीनमध्ये सगळे खूप आनंदी असतात. युग म्हणतो, हे दादा. मालिनी म्हणते, काय झालं, मला पण सांगा. युग म्हणतो, अगं आई, आपला दादा टॉप ट्वेंटीमध्ये आलाय. मालिनी म्हणते, हो, अरे पार्थ कॉंग्रॅच्युलेशन. आणि त्याला मिठी मारते. अभिनंदन अभिनंदन राजा पार्थ. Thank you. वसुआत्या म्हणते, पार्थ, तुझ्या आयुष्यातली ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. कॉंग्रॅच्युलेशन पार्थ. पार्थ म्हणतो, thank you आत्या. युग म्हणतो, दादा मैं आज तुम्हें कंधे पर उठाऊंगा. युग पार्थला उचलून घ्यायला बघतो पण त्याला उचलता येत नाही. मालिनी म्हणते, ए गधड्या मेल्या, काय चाललंय, जमलं का तुला? तुझा जीव केवढा, त्याचा केवढा.
पार्थ म्हणतो, पाडलं असतं मला. सगळे हसतात. युग, सॉरी सॉरी दादा. दादा, पण हे एक चांगलं झालं, तू तू माझ्या रांगेत आला. तू माझ्या रांगेत आला. आणि पार्थ, म्हणजे टॉपरच्या रांगेत.